नऊ जून दोन हजार पंचवीसचा संपूर्ण हवामान अंदाज आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो काही बा एक वाजाच्या सुमारास सांगली जो काही कोकण एरिया या ठिकाणी आपल्याला पा वातावरण पोषक झालेले पाहायला मिळणार आहे. नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण तयार झालेले दिसणार आहे. हेच वारे या ठिकाणी तीन वाजता तर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. या तीन नंतर हेच वारे आपलं कोणत्या साईडला सरकत आहे, जो काही पूर्व साईड आहे त्या ठिकाणी तुम्हाला सरकताना दिसत आहे. तो जो काही सोलापूर, अकलूज, सातारा जो काही हा एरिया आहे, पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव या ठिकाणी जो काही पश्चिम पश्चिम साईडचे जे काही वारे आहेत ते पूर्वेकडे वाहताना तुम्हाला दिसत आहेत. त्यासोबत ढगसुद्धा तुम्हाला येताना दिसणार आहे आणि येता येता तुम्हाला पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहेत. दुपारी जो काही सांगली पाच वाजाच्या सुमारास जो काही सांगली हा जिल्हा आहे, सांगली, कोल्हापूर, निपा निपाणी जो काही जत हा एरिया आहे या ठिकाणी तुम्हाला दुपारनंतर जो काही आठाणी, कुडाची, कुची, जो काही सांगोले, विटा, मायणी, वडूज, इस्लामपूर, कडा, कराड, फलटण, लोणंद, सातारा, बारामती, तसेच जो काही इंदापूरचा एरिया आहे, तसेच कुर्डुवाडी या ठिकाणी, करमाळा या ठिकाणी सुद्धा आपल्याला वातावरण पोषक झालेले पाहायला मिळणार आहे. दुपारी पाच वाजता या ठिकाणी आपल्याला पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा या ठिकाणी सुद्धा दुपारी पाच वाजता वातावरण ढगाळ राहणार आहे. क्वचित पंधरा मिनिटांचा पाऊस सुद्धा, पंधरा वीस मिनिटांचा पाऊस पडू शकतो दुपारी पाच नंतर, अशी आपल्याला परिस्थिती पाहायला मिळणार आहे. धाराशिव, सोलापूर, लातूर जो काही हा एरिया या ठिकाणी सुद्धा अशी बीड या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर आपल्याला या अशी परिस्थिती पाहायला मिळणार. या ठिकाणी सुद्धा दुपारी पाच वाजायच्या सुमारास हा दिवसभरात सुद्धा कधी अधूनमधून या ठिकाणी पंधरा वीस मिनिटं पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आपण पाहायला गेलो तर जो काही हा अमरावती आणि हा एरिया आहे कारंजा, मंगरुळ पीर हा जो काही वाशिम जिल्ह्याच्या जवळचा हा एरिया या ठिकाणी ही वातावरण तयार होत आहे. उमरखेड, हिम्मतनगर हो हा जो काही एरिया आहे या ठिकाणी सुद्धा यवतमाळचा काही थोडाफार भाग, तसेच जो काही पांढरकवडा तालुका आहे, जसेच वाकडी, पुणे या ठिकाणी सुद्धा जो काही हिंगणघाट एरिया आहे विदर्भातील या ठिकाणी सुद्धा दुपारी उद्या दुपारी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याची सर्व माझ्या प्रेक्षकांनी नोंद घ्यावी. दुपारी पाच नंतर काय आपण हवामानामध्ये थोडेफार बदल होत आहे, हे वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हेच वारे तुम्ही पाहू शकता जो काही नांदेडचा एरिया या ठिकाणी आपल्याला वाहताना दिसणार आहेत. आठ वाजाच्या सुमारास या ठिकाणी लातूर तसेच जो काही हा एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उमरगा, आलंद, या ठिकाणी तसेच पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. निलंगा जो काही लातूरमधला तालुका या ठिकाणी तुळजापूर, पेठ असेच वातावरण दुपारी संध्याकाळी मात्र तुम्हाला जालना साईडला मोठ्या प्रमाणात पाऊस पाडल्या पाहायला मिळणार आहे. जो काही जालनाचा हा एरिया आहे, तवाडी, रामसंग, शेवटा, जो काही मांगरुल, जो काही वरी गोदरी, ईश्वरनगर, अंबड, गोला, पांगरी, जो काही थारगाव, वरी गोदरी, उमापूर, गिरगाव या ठिकाणी मध्यबिंदू ठरणार आहे. आष्टी, परतूर जो काय हा जालना साईडचा एरिया आहे या ठिकाणी तुम्ही हा हवामान अंदाज लक्षात घ्यायचा आहे आणि हा संपूर्ण दिवसभरात तुम्ही हवामान अंदाज कसा पाहिला याची सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायचे आहे. हवामान अंदाज आपला कितपत योग्य आहे हे सुद्धा आम्हाला सांगायचे आहे. धन्यवाद.